उन्हाळ्यामध्ये भाज्या खाण्याची इच्छा होत नाही, तोंडाला चव नसते, त्यावेळेस आपण अशी चटपटीत अशी kairichikochkai बनवून तयार करू शकतो. बरं, हा कोकणातला पारंपरिक असा पदार्थ आहे. बनवायला अतिशय सोपा, चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतो. तुम्ही कशासोबतही हा खाऊ शकता. तर इथं मी कैरी घेतलेली, ही कैरी अजिबात आंबट नसते, ही तोतापुरी कैरी आहे. तुमच्या भागामध्ये जी कैरी मिळेल ती तुम्ही इथं घेऊ शकता. त्यानंतर ही कैरी स्वच्छ धुवून अशी पातळ पातळ मी चिरून घेतलेली. तुम्ही मोठ्या खिसणीने जर खिसून जरी घेतली तरीसुद्धा चालणार आहे, पण लहान मुलांना हे एक एक पीस उचलून खायला फार आवडतात, त्यामुळे इथं मी अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. त्यासोबतच एक बारीक चिरलेला कांदासुद्धा इथं मी घेतलेला आहे. कैरी ही थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कैरीचं सेवन केलं पाहिजे. तर यावरती आपल्याला थोडंसं आता मीठ घालायचं आहे, सोबतच हळद देखील घालायची आणि यावरती घालायचं थोडंसं लाल तिखट. इथे लाल तिखट हे खूप जास्त तिखटवालं लाल तिखट नाही आहे, यानं रंग छान येतो. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, असं मिक्स करून घेतलं की हे एकसारखं हळद, मीठ, तिखट याला लागतं. तुम्ही हाताने देखील हे लावून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला हा 2 चमचे गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यामुळे याला इतकी छान अशी टेस्ट येते, छान आंबट, तिखट, गोडसर याची चव अप्रतिम अशी लागते. तुम्ही एकदा तरी हा पदार्थ नक्की बनवा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर हे असं मिक्स करून घ्यायचं. जर आपण सुरुवातीला यामध्ये गुळाचा वापर केला असता तर गुळाला खूप सारं पाणी सुटतं, त्यामुळे हे मी शेवटी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून झालं की हे पहा, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं, इतकी ही चटपटीत कैरी लागते. आता ही मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि याची चव आणखी वाढावी यासाठी आपल्याला यामध्ये छान अशी फोडणी घालायची आहे. आता हे सगळं मी काढून घेतलेले आहे. तुम्ही हे ताजं ताजं जर बनवून खाल्लं ना तर फार छान लागतं. इथं मी पळीमध्ये चमचाभर तेल गरम केले आणि यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे. तुम्ही याऐवजी जिरं मोहरी देखील घालू शकता, पण ह्या कोचकईमध्ये हिंगाचा स्वाद खूप जास्त छान येतो, त्यामुळे इथं मी फक्त हिंग घातलेला आहे. आणि ही चुरचुरीत फोडणी या कैरीवरती घालायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असले ना तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असला ना तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. छान छान तुम्हाला उन्हाळा स्पेशल रेसिपी पाहायला मिळतील. आता यामध्ये शेवटी घालायची कोथिंबीर. बरं, आता तुम्ही हे फ्रीजमध्ये 2 दिवस ठेवून खाऊ शकता, पण हे ताजं ताजं बनवून खाण्याचा जो आनंद आहे ना तो फार एकदम असा मस्त आहे. आणि हे जर तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवलं ना तर हे राहणार नाही. लहान मुलं याला आवर्जून आवडीनं खातात. तुम्ही पराठ्यासोबत खाऊ शकता, थालीपीठसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत खाऊ शकता किंवा भाजी पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. अप्रतिम अशी ही कोचकई बनवून आपली तयार आहे. तर ही माझ्या मैत्रिणीची रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता तुम्ही. पुन्हा अशाच एखाद्या चटपटीत व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.